नमस्कार, आझाद भूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे उपोषण मैदानात जोडोमारो आंदोलन करण्यात आले. बावीस ऑगस्ट रोजी दुपारी दोनच्या सुमारास जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात महायुती सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रत्क प्रतिकात्मक फोटोचे जोडोमारो आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांना जे एम एस सोळा अ संयुक्त मोजणी अहवालप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अन्यथा शेतकरी जालना नांदेड समृद्ध महामार्गासाठी आपली शेतजमिनी देणार नाहीत, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनात रमेश माने, अमृतराव शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इक्कर, रामप्रसाद इक्कर, दिगंबर पिंगळे, हरुभाऊ इक्कर, रामकिशन इक्कर, विजय खरात, मदन जाधव आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.